श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. बकरीचं चातुर्यपणा. एका गावात एक मेंढपाळ राहत होता. त्याच्याजवळ पुष्कळ मेंढ्या आणि बकऱ्या होत्या. तो रोज त्यांना रानावनात चरायला घेऊन जायचा. असाच तो एकदा लांब रानावनात गेला. त्याच्या कळपात एक लहान बकरी होती. ती होती मोठी खोडकर आणि चतुर. कळपाबरोबर न राहता ती आडबाजूला गेली आणि चरता चरता तिथेच रमली. दिवस मावळला, अंधार पडू लागलं आणि मग तिच्या लक्षात आलं की आपण एकटेच मागे राहिलेलो आहोत. तिने इकडे तिकडे पाहिलं, आजूबाजूला कोणीच दिसेना. रानावनात आपण एकटेच सापडलो आहोत हे लक्षात येताच ती थोडी घाबरली. पण तशी ती धीट होती, त्यामुळे तिने धीर सोडला नाही. थोड्याच वेळात चंद्र उगवला. थोडे थोडे दिसू लागले. एवढ्यात कसली तरी हालचाल जाणवली. जरा पुढे होऊन तिने कानोसा घेतला आणि जवळच एक तलाव दिसलं. काही जनावरं त्यात पाणी पित होती. त्यांना बघताच ती थबकली आणि त्या जनावरात लांडगासुद्धा दिसला. ती घाबरली. आपला जीव वाचवण्यासाठी एका झुडपाआड ती उभी राहिली. थोडा वेळ जातो न जातो इतक्यातच इकडे तिकडे बघत लांडगा तिच्या समोर आला. पळून जाण्याचीही चोरी झाली, परंतु बकरीला बघताच लांडगा खुश होऊन म्हणाला, वा, आज तर झकास मेजवानी मिळणार, मी तुला नक्कीच खाणार. आधीच घाबरलेली बकरी आणखीच घाबरली. परंतु न डगमगता ती चतुराईने नक्कीच म्हणाली, तू खुशाल खा, पण तुझ्या आधी मला इथं बसवून वाघोबा तळ्यावर गेलेत आणि जो कोणी येईल त्यालाही इथं बसून ठेव असं सांगून गेलेत, तेव्हा तूही थांब. लांडगा घाबरून म्हणाला, वाघ असं सांगून गेला? बकरी म्हणाली, हो तर, येतीलच इतक्यात, ये बैस बैस. ज्याप्रमाणे लांडगा म्हणाला, तू वेडी आहेस की शहाणी आहेस? मी आपला दुसरीकडेच जातो. असं म्हणून लांडग्याने तिथून पळ काढला. चला, आता बकरीला वाटलं माझी सुटका तर झाली, एक संकट तर टळलं, असे मनात म्हणत बकरी निघून गेली. आणि तोच समोरून येताना कोणीतरी दिसला. पाहतो तो समोर वाघ, आणि भीतीने संपूर्णतः थरकाप उडाला. आता लपणार तरी कुठं, जाणार तरी कुठं? तिच्या रोखाने संत पावलं टाकत टाकत वाघ मोठ्या दिमाखात येत होता. तिला पाहून वाघाचे डोळे लकाकले. मोठ्या खुशीने तो म्हणाला, वाह, आज झकास मेजवानी मिळणार आणि मी तुला खाणार. तो खाणार यात शंका नव्हती, पण सगळा धीर एकवटून ती म्हणाली, महाराज आपण मला खुशाल खा, पण मग? एक डरकाळी फोडून तो म्हणाला, पण मग काय? अधिकच नेटाने ती बोलली, आता सांगू तरी कसं? हे पहा, तळ्यावर पाणी प्यायला वनराज गेलेत, ते येतीलच इतक्यात, मला बसवून गेलेत. कोण वनराज, म्हणजे सिंह? असे वाघाने विचारले. त्यावर ती कशीबशी म्हणाली, हो हो सिंह, हे बघा ना त्यांच्या पायाचे ठसे. ठसे म्हटल्याबरोबरच नुकत्याच एका वनराजाशी केलेल्या झगड्याचा प्रसंग त्याला आठवला. अंगावरच्या त्या जखमाही अजून पुरत्या बऱ्या झाल्या नव्हत्या. तो स्वतःशीच म्हणाला, नको रे बाबा, पुन्हा भांडण नको. आणि असे म्हणून त्याने तिथून काढता पाय नक्कीच घेतला. आणि शेवटी विचार करत बकरी पुन्हा एकदा सुटले एकदाची असं म्हणत तिथून निघून गेली. असे म्हणून त्या बकरीने सुटकेचा श्वास सोडला आणि खुद्द वनराज स्वतःची प्रचंड बघा प्रत्यक्ष आयाल झुलवत तिच्या पुढ्यात येऊन हजर. बकरी मनातल्या मनात बोलली, काय करावं या विचाराने ती गोंधळून गेली. वनराज मात्र जिभल्या चाटत म्हणाला, वा, आज झकास मेजवानी मिळणार आणि मी तुला खाणार. बकरी कशीबशी म्हणाली, महाराज आपण खुशाल खा, पण मग? एक डरकाळी फोडून वनराज म्हणाले, पण मग काय? ती बोलली, आता सांगू तरी कसं? हे पहा, तळ्यावर शिकारी पाणी प्यायला आलेत. शिकारी हा शब्द कानावर पडताच वनराज गडबडले. कोण शिकारी? साधे नाहीत महाराज, बंदूकधारी. काय म्हणतेस? वनराजांचा आवाज खाली आला. ती चढ्या आवाजात बोलली, होय महाराज, तुमची शिकार करता यावी म्हणून त्यांनी मला मुद्दाम इथं आणले आणि मला खायला तुम्ही येणार आणि आयती त्यांना शिकार साधणार. तेव्हा वनराज स्वतःशीच म्हणाले, अरे बापरे, असा डाव आहे तर. आणि पुढचे बोलायला ते तिथे राहिलेच नाही. हा हा म्हणता त्यांनी धूम टोकली आणि बकरीने सुटकेचा श्वास सोडला आणि थोड्याच वेळात दिवस उगवला ना. म्हणजे आपण कुठल्या संकटात सापडलेलो आहोत त्यावेळी आपला चातुर्यपणा, आपला चतुरपणा कशा प्रकारे आपल्याला प्रत्यक्षात दाखवता येईल. बकरी जे जे नावं घ्यायची ते ते हजर असायचे, परंतु त्या त्या वेळेला ती प्रत्येकांचं नाव घ्यायची आणि शेवटी त्या प्रश्नांना उत्तर देण्याची हिंमत त्या बकरीमध्ये होती. घाबरली नाही, न डगमगता आत्मविश्वासाने उभी राहील. कारण चातुर्यपणा, चतुरपणा दाखवायचा आहे. प्रथमतः लांडगा आला, वाघ आला, सिंह आला आणि शिकारीचं नाव घेताच सिंहसुद्धा पळून गेला. म्हणजे विचार करा, कुठे चातुर्य, कुठे चतुरपणा आपल्याला दाखवायचा आहे.
जर ती घाबरून एकाच ठिकाणी असती तर तिलासुद्धा माहीत होतं, परंतु ज्याप्रमाणे ती कुठल्याही प्रकारे न डगमगता उभी राहिली. लांडग्याला फसवलं, वाघाला सुद्धा फसवलं आणि सिंहाला सुद्धा फसवलं. फसवलं म्हणजे काय, चूक केली नाही, तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिने खोटं बोललं. परंतु रात्रीची वेळ होती, तळ्यावर जे पाणी प्यायला आले होते, आता तिथून आपल्याला निघायचं आहे. संकट आहे, प्रसंग आहे, परंतु सर्व काही झाल्यानंतर बघा, लांडगा निघून गेला, वाघसुद्धा निघून गेला, सिंहसुद्धा निघून गेला. ज्याप्रमाणे शिकारीचं नाव घेतलं त्यावेळी सगळेजण निघून गेले आणि थोड्याच वेळात दिवससुद्धा उगवला. म्हणजे संकट येतं त्यावेळी आपण आत्मविश्वासाने नक्कीच उभं राहिलं पाहिजे. ही शिकवण आपल्या परेमध्ये उतरली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.